पूनमीनं कालवणाला सकट काय दिलं नाही. बटाटे दे अगं म्हणती दोन तीन, काय दे. रात्री केलं बघा बेसन सगळं कपाटावर आणि फरशीवर साडीत बसलं. पोरांनी खाल्ले थोडं थोडं. दोन कांद्याच्या पेंड्या जरा तेवढ्या आणल्या होत्या बघा तिच्याकडून मी ओढून, तेवढ्याच कालवण केलं. एकीचं केलं आणि एकीच ठेवलंय बघा. काय करायचं आणि काय नाही, वैताग आणला ह्या बाईने नुसतं. स्वतःच पाहिजे, मनातच पाहिजे व. तिच्या नवऱ्यानं आणले म्हणून काय जर करते, तुला एकत्र राहायचंय म्हणल्यावर मला बी दिलं पाहिजे. म्हणून मी का नाही रागा रागानं बाई ठिकभर पीठ घेऊन आली. तिला थोडंच ताटात एवढंच तिची भाकरी ताट आहे त्यातच काढून ठेवलं. मर म्हणलं तशीच, मला काय घेणं देणं. संपल्यावर मनानं आणती. नवऱ्याला आणायला लावल, दिराला आणायला लावल, मी काय करू? एकत्र राहायचंय ना तुम्हाला, राहावा की मग. गुडल्या गपचूप बसा, भांडणं करू नका. तिला दावती माझा इंगा वायला ठेवायचं मी ठेवायचं, मला एकत्र राहायचं नाही तिच्या. मला काय एकत्र राहून करायचं? हा नवरा घेतलाय मुठीत, दीर घेतलाय मुठीत, आणि तिला वाटतंय जाऊ बी मुठीत पाहिजे अजून. नाही नाही ती काय जा जाऊ काय बोलाय दूध पिते बी तिच्या मुठीत यायला. हा तिच्या मी जिवंत आहे तर हे तिच्या मनाचं काहीच ऐकत नाही मी. ती चिकाट झार पीठ आणलं या दळून. आता एकच भाकर काय ते एक केली ना काय एक भाजून ठेवली. तवा हे सगळा घेऊन गेले बघा इथं अशा भाजून ठेवली आज ह्याच्यावरच. रात्रीची एक शिळी भाकर आहे बघा, त्यामुळे ठेवली तशीच. दोन तीन करते की मला दोन खायला. ही किती झाली, एक ही दोन ही तीन, अजून एक करते, बस झाली. चारच भाकरी करते, अजून रात्री करायचं. काय करायचं? तिला वाटतंय ना की लय शहाणी हा, तुला जाऊती आता शहाणापणा बघा. दिराचं सकट ऐकत नाही. दीर म्हणतो माझ्यापाशी पिशवी ठेव, तर दिराचं सकट ऐकत नाही, स्वतःपाशी ठेवती. हा माझ्या नवऱ्यानं आणले म्हणते. अगं तुझ्या नवऱ्यानं आणलंय म्हणून काय जोजार केला वे तुझ्या नवऱ्यानं? एकत्र राहायचं नाही तुम्हाला, मग मला दिलंच पाहिजे तुम्ही. कुणाला सांगते? पोरी आल्या त्या बघा शाळेत ना, त्या दिदीला म्हणलं कॅमेरा धर आपला कसा तरी. काय कदरवज म्हणलं वैताग घेऊन गेला या. ही बाई नुसती कालवा करतीय, मला भांडतीय. हा आणि आपलं स्वयंपाकाचं नेट नको म्हणतीय वा. भजी आणून काय खाते ती, काय आणून खाते ती, आम्ही कुठनं खाऊ? हा रात्री कालवणाला काय नव्हतं, काही बेसन केलं ते सगळीकडे उडलं. या कपाटावर निम, हिथं निम, हिथं गॅस आता पुसून काढते. आता एवढ्या भाकरी दोन तीन करते आणि पुसून काढते, स्वच्छ ठेवते गॅस. ही जरा फरशी पुसून काढते, बाहेरची फरशी पुसत नाही, रेमाटा देऊन बसते ती सगळी. पुसू द्या तीच तिला, आतल्यातच आपली आपली पुसायची, नीट नीटकं ठेवायचं. काय करायचंय मला? लय नेट आहे तिच्यात, तर तिला पुसू द्या, नाही तर तशाच घाण फरशी बसू द्या, काय घेणं देणं आहे मला.
गॅसवर बसते त्या का काय काय करत असेल भाकरी आता. कालवण कशाच तर शेवग्या शे काय ते शेवग्याची म्हणते तोंडात बाया आला या. तर गवारीची शेंगा ही आणल्या त्या कर नीट म्हणाव, खा सुक्या करून. किलोभर आणल्या त्या तिच्या नवऱ्यानं. मी म्हणते अगं मुठभर एवढी दे, एवढीच दे, तरी देना मला एवढी शेंग. हा एवढी म्हणलं चार शेंगा मोडून आपली कढईत टाकून त्याला तेलात ही परतून घेऊन एखाद्या लसणाची कुडी नाही नाही बी लसूण तर नवरा म्हणलाय तुला देत नाही, मग लसूण बी राहू द्या, लसूण बी मला नको आहे. हा पण तरी बी ऐक नाही दि नाही ती व मला. माझं आहे सगळं, माझं आहे सगळं, माझं आहे बाया, तुझंच आहे घे, मला का घेणं देणं नकोच मला, तुझंच नको, तुझ तुलाच राहू दे. करते आपल्या भाकरी एकच करायची आता, आता नाही लय करत. खाऊ द्या नाही करून. पोरांनो पडचाल, पडला तर माझ्यावर येईल बाप चुलता, आई बोंबलत बसल माझ्या नावानं खडं फोडत. चांगलं केल्या म्हणाय नाही ताईनं केलं, वाईट केलं की पूजीनं केलंय म्हणते अशी आहे ती. अगं एका जागेला बसा. इटाचं लोडच आणते ती, कुठं कुठं बांधते ती, मला वाटतंय ती रान हाय नाही तेवढं बांधते ती, काय की हाय ते इटाच आणते ती, इटाच आणते ती. एवढं का घर करून राहायची ती का माहिती. एखादी खोली झाली म्हणजे बास की, ही किचन करायचं आहे फिचन करायचं आहे, कुठेतरी स्वयंपाक करायचं म्हणजे झालं की. हा चुलीवर केला आणि कुठं गॅसवर केला असं बी येतोयच की, काय त्या किचनची गरज आहे, अशी बी येतोयच की किचनवर बी अशीच घाल चालणार आहे माझ्यानं. चटाचट बेसन उडून सगळ्या कपाटावर गेलं, काय करायचं. जाऊ दे आता, एवढी एक शेवटची भाकर करते आपली, झालंच नाही. अगं अगं पडचाल पडचाल, बसा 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 बसा. हा भूताय वी, बर बर बसा बसा, बाहेर खेळा जावा, बाहेर खेळा जावा, जाऊ जाऊ बाहेर बाहेर, एका जागेला बसा. नवऱ्याचं सकट ऐक ना, दीर म्हणतोय आपला मोठा देवावर निवड दिराच्या हातात पिशवी. नाही नाही तुम्हाला बायकोला द्यायची वे म्हणती. अगं बाई राहू दे, तुलाच राहू दे काय, तूच करून खा. हम्म तुला भीती आहे तिथनं ठिकाण आणलं मी, तिथनं हे अजून आणणार. बटाटे बटाटे आता नाही ती बटाटे लागले कालवणाला की जाऊन घेऊन येणार दोन. तू काय सारखी चोवीस तास तिथं बसलेली आहे का? एक काय ना काय तुला काय. आणखी दोन बटाटे जाऊन उचलून का तिला का भ्यायची, हातालाच येत नाही तिथलं घेऊन यायचं. एकदा आणल्यावर परत घरात ना येते येते बाहेर. हा बाबा कना कना भाज, तुझी एकच भाकर राहिली माझी आता, ते बी करू दे मला. त्याशिवाय माणसं वटणीला येत नाही चुलीवर केल्याशिवाय. लय उड्या माझ्या माझ्या गॅसवर, तुला गॅसच दिला नाही. बाय पडशील बाय, बस एका जाग्याला पडशील, एका जाग्याला बसा. झोपते रे झोपा.
आई ती खा करून आमच्या गॅसवर.
होय तुमचा गॅस आहे, माझा गॅस आहे माझा.
हा, तुला वाटाय पाहिजे काय तर एकटी करून खाती हा.
मला काय भाऊजी नखरत बोलायचं नाही, गप बसायचं.
कशाला मी आणलेला बाजार भीतीस का?
हा मी करणारच मी करणारच.
हा घ्यायचं तुझे तू
हा
आणायचं कामाला जाऊन
कामाला आणायचं आहे काय धीर आहे की एवढा मोठा आता?
फिर
नाही नाही धीर आहे की एवढा मोठा? एकत्र राहायचं ना तुम्हाला?
आमच्या जीवावर की.
नाही नाही एकत्र राहायचं आहे ना, राहा की आता.
मग काम कर ग, मग तुला खायला
काम का बरं करू? मला एकत्र राहायचं नाही म्हणून मी काम बी करणार नाही.
मग कशाला हिसकावून घेते?
हीच काम घेणारच आहे. भीती काय कुणाला? बायको गेली ना पिशवी घेऊन, तिच्यापासून नाही बटाटे आले ना तरी पूजी नाव नाही चालवणार मी.
शंभर वेळा तुला इकात गेली बायको, तिचा नाद करू नकोस.
होय शंभर वेळा. हा नात करायला नाही नाही ती तुमची काय म्हणते ती की आतील बायको आहे म्हणल्यावर अप्सरा असू नाही तर कुठली कपसरा असू, मला काय घेणं देणं या.
अप्सरा आहे अप्सरा.
मला तिच्या तोंडावर काय बघायचं नाही, काय करायचं या.
मग आमच्या गॅसवर करते आई त्या वाली
माझा गॅस आहे, आमचा आमचा करू नका, माझाच गॅस आहे, माझ्या नावावर गॅस आहे आता. हा भरून दिला का त्या दिवशी?
थांब थांब तुला पुनमी तुला सांगतो.
नाही नाही भरून आणलं का त्या दिवशी? हा पुनमी काय करते या? पुनमी लय पाडीला आता एका गुचीतच. तिनं लय रात्री नखरे केले ताई. मी रात्रीचं म्हणलं कुठं रात्रीची थोबाडा लागाव म्हणून घरात आली पळून, तर घरात माझ्या पशी पळती अगं माझ्या घरात कशी येईल? उमरा ओरडून सकट यायचं नाही तो.